नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची संकलित मूल्यमापन दोन पॅट पेपरची दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. हा पेपर आपला तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि यासाठी ही प्रश्नपत्रिका आणि त्याची उत्तरपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर देण्यात येणार आहे आणि ती आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे मित्रांनो नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असतील, समाजशास्त्र, सायन्स याच्याही आपल्याला क्वेश्चन पेपर हवे असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला पहिली ते बारावीपर्यंतच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने आन्सरशीटसहित वेळेत उपलब्ध होतील. इयत्ता सातवी संकलित मूल्यमापन दोन इंग्लिश, एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर आहे आणि बुधवारी होणारा तेवीस मार्च तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला हा पेपर द्यावयाचा आहे. त्यासाठी ही आन्सरशीट आपण या ठिकाणी पाहत आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थितरित्या लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवायला मदत होणार आहे. बघा, प्रश्न पहिला पाच गुणांसाठी एक पॅसेज आपल्याला या ठिकाणी दिला जाईल आणि त्या पॅसेजवर आधारित या प्रश्नांची उत्तरं अशा पद्धतीने लिहायची आहेत. पाच प्रश्न विचारले क्वेश्चन नंबर वनमध्ये. त्यानंतर बी चार गुणांसाठी, त्यानंतर question number two rhyming words, opposite words, question number three five मार्क्ससाठी, पुढचा प्रश्न आणि त्याची उत्तरं. क्वेश्चन नंबर फाईव्ह, त्यानंतर सिक्स. मराठीत भाषांतर करा. चार वाक्य दिलेले, त्यांचा अर्थ लिहायचा आहे आपल्याला क्वेश्चन नंबर सिक्समध्ये. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवनमध्ये माय स्कूल हा निबंध लिहायचा आहे. बघा तो निबंध काळजीपूर्वक आपल्या वहीत लिहून ठेवा आणि पाठांतर करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचे इंग्लिश विषयाचा पॅटचा पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.